chikhaldara panchayat समिती अंतर्गत जिल्हा माहिती अधिकार कार्यालयावतीने प्रकाशित करण्यात आलेल्या वृत्तपत्रांच्या जाहिरात रजिस्टर गायब झाल्याचा प्रकार समोर आला आहे. यासोबतच तत्कालीन वरिष्ठ सहाय्यक व ठेकेदारांनी मिळून रोस्टर रजिस्टरला बाजू ठेवत आपल्या मर्जीने कामाचे ऑर्डर काढून कोटी रुपयांच्या विकास कामात भ्रष्टाचार करण्यात आलेली चर्चा आता होताना दिसून येत आहे. अशा प्रकरणाची चौकशी करून दोषींवर कारवाई होईल का, याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.
chikhaldara panchayat samiti पुन्हा चर्चेत आली आहे. शासन निर्णय एकतीस डिसेंबर दोन हजार नऊ अनुसार स्थानिक स्वराज्य संस्था पातळीवर विकास कामाचा आराखडा तयार झाल्यानंतर पंचायत समिती कार्यालयाच्या माध्यमातून जिल्हा माहिती अधिकार कार्यालयाद्वारा प्रकाशित केलेल्या वृत्तपत्रांच्या क्रमांकानुसार रोस्टर रजिस्टरमध्ये नोंदणी करून निविदा प्रकाशित करणे गरजेचे आहे. पंचायत समिती कार्यालयामधील निविदा नोंदवही हाताळण्यासाठी जबाबदारी वरिष्ठ सहाय्यकावर असते. परंतु चिखलदरा पंचायत समितीमधील सन दोन हजार अठरा ते सन दोन हजार तेवीस पर्यंतची निविदा नोंदवही गेली कुठे, याचा उत्तर पंचायत समितीमधील अधिकाऱ्यांजवळ सुद्धा नाही. जणू काही या रोस्टर रजिस्टरला भानामती तर लागली नाही ना, असा प्रश्न आता निर्माण होत आहे. तर दुसरीकडे तत्कालीन वरिष्ठ सहाय्यक व ठेकेदारांनी मिळून रोस्टर रजिस्टरला बाजू ठेवता आपल्या मर्जीनुसार पंचायत समिती कार्यालयामधून वृत्तपत्रांमध्ये निविदा प्रकाशित करण्याची ऑर्डर काढून कोटी रुपयांच्या विकास कामात भ्रष्टाचार करण्याची चर्चा तालुक्यातील नागरिकांमध्ये रंगली आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार पंचायत समिती कार्यालयामध्ये वरिष्ठ सहाय्यकाकडून ठेकेदार नेहमी सेटिंग करून निविदा प्रकाशित करण्यासाठी मर्जीनुसार ठराविक वृत्तपत्रांची ऑर्डर घ्यायचे व बोगस पद्धतीने निविदा प्रकाशित करून लाखो रुपयांच्या विकास कामाला चुना कसा लावता येईल याकडे आपलं डोकं लावणाऱ्या अधिकाऱ्यांवर जिल्हा परिषद प्रशासन कारवाई करणार का, याकडे आता नागरिकांचे लक्ष केंद्रित झाले आहे.